राष्ट्रीय समाज पक्षाचे सातारा जिल्हा कार्याध्यक्ष महेश जिरंगे यांनी दिला आंदोलनाचा इशारा. दिनांक 16/6/2025 रोजी राष्ट्रीय समाज पक्षाचे सातारा जिल्हा कार्याध्यक्ष महेश जिरंगे यांच्या माध्यमातून पंचायत समिती कराड यांना निवेदन देण्यात आले. मौजे मुंडे गावातील पाणी पुरवठा वेळेवर होत नाही आणि पाण्याची गुणवत्ता तपासणीबाबत महेश जिरंगे यांनी निवेदनाद्वारे केले. गावात साफसफाई संदर्भामध्ये, टाक्या स्वच्छ करण्यासंदर्भामध्ये, गटारे साफ करण्याच्या संदर्भामध्ये महेश जिरंगे यांनी मुद्दे मांडले. तसेच आपण लक्ष न घातले तर संविधानिक मार्गाने आंदोलन करू, असा इशारा महेश जिरंगे यांनी केला. ग्रामपंचायत लोकांच्या जीवाशी खेळते, लोक आजारी पडतात, याला जबाबदार कोण, असा प्रश्न महेश जिरंगे यांनी उपस्थित केला. ताबडतोब या गोष्टीची दखल घेऊन सगळे प्रश्न मार्गी न लावल्यास आंदोलनाचा इशारा महेश जिरंगे यांनी दिला. सागर दंडवते, pruthvi news, Karad.